असं आहे की आल्या आल्या तुमचं स्वागत काहीतरी धक्काबुक्की, गाडीवरती थापटा मारताना झालं. काय समजता तुम्ही या सगळ्या घटनेकडे तुम्ही?
हे पहा, लक्षात ठेवा, काही महत्वाची गोष्ट करायला निघाल्याच्या नंतर काही अडथळे, काही व्यत्यय आणण्याचे प्रयत्न, समाजकंटकी विचाराचे लोक, अतिरेकी विचाराचे लोक, जरंग्याचे दलाल, त्याचबरोबर ज्यांना संविधानच माहीत नसतंय, व्यवस्थेच्या चष्म्यातून जातीय वर्चस्व ह्या अंगाने जगणारे नालायकी विचाराचे लोक अशा प्रकारचे भ्याड हल्ले करतात. परंतु असे भ्याड हल्ले करणाऱ्यांनी लक्षात ठेवावं, हे दिवस हे काँग्रेसांचे दिवस नाहीत. भारतीय संविधानाचं खरं राज्य असलेले दिवस आहेत. माननीय मोदीजींच्या सरकारचे दिवस आहेत, देवेंद्रजींच्या सरकारचे दिवस आहेत. आणि त्यामुळं अशा व्यत्ययाला, अशा मानवी हक्काच्या, मूलभूत हक्काच्या विरुद्ध येणाऱ्यांना, जरंगेच्या दलालांना पोलिसांनी ताबडतोब मुसक्या आवळलेल्या आहेत. मला असं वाटतं हीच संविधानाची शक्ती आहे. कारण आम्ही ढोंग माझा स्वभाव नाही, जयश्री पाटलांचा स्वभाव नाही, स्टंटबाजी जयश्री पाटलांचा आणि माझा स्वभाव नाही. त्याच्यावरली दुकानदारी, दलाली, आंदोलन करायचं आणि रेतीचे उपसे उचलायचे, टिपरं आणायचे, आंदोलन करायचं, जड बॅगा घ्यायच्या हेलिकॉप्टरला न उचलणाऱ्या, त्याच्यापैकी जयश्री पाटील और गुणरत्न नहीं है भाई. डंके के चोट पे जो बोलते हैं वो करते हैं हम. हम वो गुणरत्न है और जिसका कोई नहीं होता उसका गुणरत्न होता है. और इसीलिए आज आपने देखा है कि अंतरवाली सराटी के जो ज्या लोकांना सन्मानानं पाहिलं जाते, त्याचबरोबर अनेक गावचे माजी सरपंच, त्याचबरोबर रमेशरावजी जोशी, त्यांचे कुटुंब, ओबीसीचे व्यापारी, त्याचबरोबर वेगवेगळ्या म्हणजे याचे धर्माचे, कोळी समाजाचे वेगवेगळे नेते, ह्या लोकांनी प्रचंड प्रचंड स्वागत केलेलं आहे. आणि तुम्ही जे हल्ला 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 बोलता ना, त्या गुलगुल्यांना मला सांगायचं आहे की गुणरतन है ना, या गुणरतन हे शिक्षणानं रॉयल बनवणार असं म्हणणाऱ्या संविधानाच्या देशातला नागरिक आहे. रॉयल आता तुम्ही जातीत कोणत्या जन्माला आलात म्हणून नाही, शिक्षणानं रॉयल होणं असतंय. वो खानदानी रॉयल है हम. आणि म्हणून माझा जोडा सुद्धा लंडनहून आलेला आहे. तुम्हाला बघायचं असेल तर हे जोडा दाखवा त्याला. जरंग्या बघ, हा जोडा सुद्धा लंडनहून आलेला आहे. हा रॉयल शूज म्हणतात. आणि हे तुझे जे जे काही पानसट होते ना, जे काही तुझे दलाल होते ना, घोडे दलाल तरी चांगले असतात बे जरंग्या, ते तुझे दलाल होते ना चिलट्यासारखे, ते माझ्या या जोड्यावरले, रॉयल जोड्यावरले की नाही धूळ सुद्धा नाहीत. आणि ते माझ्या माझ्या जी गाडी आहे ना ती बघून घ्या. आता देशातल्या रॉयल फॅमिलीमध्ये कोणाकडेच नसलेल्या गाडीत हा रॉयल गुणरत्न सदावर्ते घुमता है, क्योंकि जिसका कोई नहीं होता है उसका गुणरत्न होता है.